अंडा करी तयार करण्यासाठी इथं आपण 3 मध्यम आकाराचे कांदे, 1 टमॅटो, सुकं खोबरं, कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर, लाल सुक्या मिरच्या, आलं, बडीशेप आणि धणे घेतलेले आहे. कांदा टमॅटो कट करून घेऊया. कढईमध्ये धणे, बडीशेप, सुक्या मिरच्या, सुकं खोबरं टाकून एक 5 मिनटं भाजून घेऊया. त्यानंतर 1 चमचा तेल टाकून कांदा आणि टमॅटो एक 5 मिनटं परतून घ्यायचं आणि थंड करायला ठेवायचं. अंडी उकडलेली आहे, त्याची साल काढून आपण त्याला हळद, मीठ, तिखट लावून टॉस करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता तयार घेतलेला सर्व मसाला टाकून आपण वाटण तयार करून घ्यायचं आहे. गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवून त्यामध्ये तेल टाकून अंडे आपण फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर त्याच पॅनमध्ये बारीक चॉप केलेला लसूण, तेजपत्ता आणि तयार केलेलं वाटण टाकून त्यामध्येच कांदा लसूण मसाला, गरम मसाला, हळद टाकून तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले परतून घ्यायचे आहेत. आणि आता मसाले परतले की त्यामध्ये पाणी टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून अंडी सोडून घेऊया. आपली अंडा करी तयार.